नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय तुमचं. सागरिका म्युझिकची 25 वर्ष आता तो सोहळा झालेला आहे, 25 वर्षा सेलिब्रेशनचा, आणि या प्रवासामध्ये साक्षीदार आणि अर्थातच भागीदार असणारी वैशाली सामंत आपल्यासोबत आहे. हा वैशाली, खूप गोड गाणं वाटलं ते, पावसाच्या संदर्भातलं आहे.
हाय हाय.
तर एकंदरीतच सागरिकाचं आणि तुझं नातं खूप महत्त्वाचं आहे, त्याविषयी.
अरे काय सांगू, गायिका म्हणून मला माझी ओळख सागरिका म्युझिकमुळे झाली. ऐका दाजीबा आणि त्याच्याही आधी ही गुलाबी, ही सांज सुखाने सजलेली, पाऊस, या अल्बम्सनी ना आमचं एकत्र काम करणं सुरू झालं आणि बघता बघता आज 25व्या वर्षी आम्ही इतकी गाणी केलेली आहेत. मला फार आनंद होतो आहे आज हे सांगताना की एक खूप समंजस वाटचाल, यशस्वी आहे की नाही हे ऑडियन्सनी ठरवायचं, पण आमची जी वाटचाल आहे एकत्र ती खूप समंजस, तितकीच स्पॉन्टेनियस आणि तितकीच जबाबदारीने केलेली वाटचाल आहे. आणि आज अख्खी इंडस्ट्री इथे लोटली आहे, मोठ्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत, हे खूप छान वाटतं आहे, खूप पॉझिटिव्ह वाटतं आहे आणि पुन्हा नव्याने सुरुवात करावीशी वाटते.
मुळात नाना पाटेकर यांचे शब्द आहेत आणि आपला मित्र निलेश त्याचं संगीत आहे. नाना पाटेकरांचे शब्द जेव्हा गायची वेळ आली तेव्हा काय वाटलं?
खरं सांगू का, निलेश, मी आणि सागरिका आम्ही इतकी वर्ष जे काम केलं आहे, मला असं वाटतं आहे की नियतीने आम्हाला दिलेलं हे बक्षीस आहे की नाना सरांचे शब्द आम्हाला मिळावेत, त्याच्यावर काम व्हावं आणि त्यांचं कौतुक मिळावं.
निश्चित. आणि आता आगामी प्रोजेक्ट सागरिकासोबत काही आहेत?
काही मी गाणी केलेली आहेत स्वतः, एक संगीतकार म्हणून माझा एक छोटासा सागरिकाबरोबरचाच सुरू झालेला प्रवास आहे. एक खूप सरप्राईज असणार आहे, सुदेशजी गायलेत आणि ते खूप छान सरप्राईज असणार आहे. आणि बाकी रोज सकाळी उठल्यावर आज काय गाणं करायचं, आज काय करायचं, आज कसं एकमेकांचं डोकं खायचं, आणि आता तिचा मुलगा विकू तोही सामील झालेला आहे. सो देवाचरणी हीच प्रार्थना आहे की हा जो आमचा प्रवास आहे तो असाच अविरत राहावा आणि त्याच्यात अजून अजून आम्हाला जॉनर्स, आता तिने इंटरनॅशनल सुरू केलं आहे, तर एक ऑलरेडी आमचं असं काम झालेलं आहे ज्याच्यामध्ये एक इंटरनॅशनल आर्टिस्ट आहे. सो बघूया.
आणि खरोखरच आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा येतो, स्वामींची कृपा पाठीशी असेलच. So wish you all the best. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.